उमाळे येथील पेपर वाटप करणारा मुलगा बी एस एफमध्ये भरती झाला. तिसरीत असताना वडिलांचे छत्र हरपले. जळगाव तालुक्यातील उमाळे येथील विशाल हा बी एस एफमध्ये भरती झाल्यानंतर मित्रपरिवाराने मोठा आनंदोत्सव साजरा केला. वडिलांचे निधन झाल्यानंतर घरची परिस्थिती बेताची झाली. वडील मोलमजुरी करून घराचा उदरनिर्वाह करत होते. वडिलांचे निधन झाले तेव्हा विशाल हा तिसरीमध्ये शिकत होता. ज्या वयात लहान मुलांना खेळण्याचे दिवस, वडिलांचे प्रेम मिळते, त्याच वयात विशालचे छत्र हरपले. विशाल जसजसा मोठा होत गेला तसतसे त्याला हळूहळू कळू लागले. वडील आपल्यात नसल्याचे हे त्याला सातवीमध्ये कळाले. घराला हातभार लावावा या दृष्टिकोनातून विशालने सातवीत असताना पेपर वाटप करण्याचे काम सुरू केले. विशाल याला एक मोठा भाऊ सागर हा आहे. लहान भावासाठी मोठ्या भावाने शिक्षण सोडले. लहान भाऊ शिकून मोठा व्हावा हा उद्देश मोठ्या भावाने डोळ्यासमोर ठेवला. त्याला शिक्षणासाठी लागणारा खर्च तो पूर्ण करत गेला. मला नोकरी नसली तरी चालेल, मात्र लहान भावाला नोकरी लागावी हाच विचार सागर याने केला. विशाल याने देखील घरची परिस्थिती बघता दोन बहिणी असा परिवार मोठा असल्याने आई देखील मोलमजुरी काम करत होती. विशाल हा सातवीपासूनच पेपर टाकण्याचे काम करत होता. मात्र त्यावर देखील भागत नव्हते. विशालने जे काम मिळेल ते काम तो करायला तयार होता. कधी दिवाळीत फुलहार विकले तर कधी पाव विकले तर कधी कुणाकडे मोलमजुरी करण्यासाठी जायचे. घरची परिस्थिती कधी कशी सुधारणार हाच विचार विशाल याच्या डोक्यात सुरू होता. त्याने स्पर्धा परीक्षा द्यायचे हा निर्णय घेतला. तर ती स्पर्धा परीक्षा देताना ती राज्याची असो अथवा केंद्राची परीक्षा असो, ज्या परीक्षेमध्ये पास होईल, जिथे नोकरी करण्याचे मानस त्याने डोळ्यासमोर ठेवले आणि घरच्यांसाठी लवकरात लवकर जे आपल्याला करता येईल तो त्याने प्रयत्न केला. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास त्याने सुरू केला. पहिल्या प्रयत्नात नापास झाला. परत दुसऱ्यांदा परीक्षा दिली. पुन्हा सी आर एफमध्ये छातीत कमी भरल्याने तो पुन्हा नापास झाला. पुन्हा बी एस एफमध्ये भरतीसाठी प्रयत्न केला. मात्र हातावर गोंदले असल्याने तेथून पुन्हा निराश होऊन घरी आला. तीन वेळा नापास झाल्याने आता काय करावे असा विचार मनात येऊ लागले आणि मनाला देखील त्याचे दुःख होते. आपण घरच्यांसाठी काही करू शकत नाही हा त्याने विचार केला. आपण जर घरच्यांसाठी काही केले नाही तर आपला परिवार हा कसा सुखी राहणार हा विचार त्याने पुन्हा केला. प्रयत्न, जिद्द, मेहनत या जोरावर त्याने पुन्हा स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू ठेवली आणि डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये बी एस एफमध्ये तो भरती झाला. दहा वर्षे उमाळे गावात तो पेपर वाटप करण्याचे काम करत होता. डिसेंबरमध्ये बी एस एफचा निकाल लागल्यानंतर त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. गावातील मित्रमंडळींनी त्याचा आनंदोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. बी एस एफमध्ये भरती झाल्यानंतर त्याने पेपर वाटप करण्याचे काम सोडले. या पदावर न थांबता मोठ्या उच्च पदावर पोहोचण्याचा त्यांना मानस आहे. जे आईने कधी बघितले नसेल ते आईला दाखवणार असल्याचेही विशाल याने सांगितले आणि आज तो बी एस एफमध्ये हजर होण्यासाठी निघाला आहे.
मला नोकरी लागली नाही, पण माझ्या लहान भावाला नोकरी लागली हाच माझ्यासाठी मोठा आनंद आहे. मी दहावीत असतानाच वडिलांचे छत्र हरपले. घरात मोठा कर्ता व्यक्ती मीच असल्याने सर्व जबाबदाऱ्या माझ्यावर येऊन ठेपल्या. मला नोकरी मिळणार नाही हे माहीत होते, कारण जबाबदारी मोठी असल्याने कुठे नोकरीच्या मागे पडणार मी. मला नोकरी लागणार ना नसली तरी माझ्या लहान भावाला नोकरी मिळावी म्हणून मी शिक्षण सोडले. जे काम मिळेल ते का केले. माझे स्वप्न माझ्या लहान भावाने आज पूर्ण केले याचा आनंद मला आहे. पतीच्या निधनानंतर विशाल हा खूप लहान होता. त्याला कळत सुद्धा नव्हते की आपले वडील वडिलांचे निधन झाले आहे. असे ज्यावेळी पतीचे निधन झाले तेव्हा विशाल हा बैलगाडीवर खेळत होता. त्याने त्याचे शिक्षण स्वतः त्याच्या पायावर उभे राहून केले. मी दुसऱ्यांच्या घरी मोलमजुरी करून दोन मुलं, दोन मुली, एका मुलीचे लग्न केले. माझा मोठा मुलगा सागर याला लहानपणापासूनच कामाला लावले. माझा मुलगा देशसेवेसाठी लागला हाच माझ्यासाठी मोठा आनंद आहे. माझा मुलगा नोकरीला लागणे हेच माझ्यासाठी मोठे भाग्य आहे.
पप्पा गेले तेव्हा तर त्याला कळत सुद्धा नव्हतं की तो किती वर्ष, म्हणजे हे आपले पप्पा आहे, पप्पांची डेड बॉडी पडलेली असं सुद्धा त्याला कळत नव्हतं. इतका छोटा होता. माझा मोठा दादा दहावीत होता फक्त, मी सहावीत होती. दादाला शाळा सोडायला लागली पप्पा गेले तेव्हापासून. फॅमिलीचं करणारं कोणी नव्हतं, मम्मी एकटी पडली होती. दादांनी शाळा सोडली, बकऱ्या वगैरे चारलं. हा थोडा थोडा मोठा व्हायला त्याला त्याला पेपर वाटण्याचं काम मिळालं गावात. त्याला असं वाटलं की काहीतरी पे मग आपल्या शिक्षणाला मदत म्हणून, मम्मीला मदत म्हणून पेपर वाटायला घेतली. लहानपणापासून गावात पेपर वाटत होता. झालं, <clears throat> पाव विकत होता, सणावाराला फुलं विकत होता. कर शिक्षण करत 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 दहावीला उत्तमाचे मार्क मिळाले. नंतर बारावी केली क बाहेरून कॉमर्सला. बारावीला पण चांगले मार्क मिळाले. जिद्द होती, जिद्द अशी होती, जिद्द दुसऱ्या नोकरीची पण केली असती, पण कमी टायमात मला उत नोकरी मिळावी म्हणून एक जिद्द होती की भरतीच मी करू शकतो. दुसऱ्या नोकरीला खूप पैसा लागणार होता, खूप क्लासेस महाग महाग होते. त्याच्यामुळे हीच जिद्द पकडली की मी करेल तर फौजीचीच नोकरी करेल गडा, लवकर पण मिळेल आणि थोडंसं हार्ड आहे पण खेळाच्या असल्यामुळे, सवय असल्यामुळे मी करू शकतो आणि पैसा पण कमी लागेल. त्याच्यामुळे त्याने ते जिद्द पकडली. त्याला मिळाली, बी एस एफचीच नोकरी मिळाली, पण थोडंसं कारणास्तव हातावर गोंदलेलं असल्यामुळे ती गेली. अक्षरशः ती नोकरी गेल्यावरती एकदम वाईट परिस्थिती आली होती आमच्यावरती. आमचा दादा डिप्रेशनमध्ये गेला होता एकदम. असं वाटत होतं की आता त्याला मिळवणं मला खूप कठीण होईल. पण तरी पण त्याने सर्व फॅमिलीकडे पाहिलं, कारण की एक दोन वर्षापूर्वी माझ्या दादांवरती, मोठ्या दादावरती इतकं मोठं संकट येऊन गेलेलं आहे की त्याची डायरेक्ट डॉक्टरांनी नो गॅरंटी घेतलेली होती.
पण ती जिद्द त्याने मनात पकडली. एक बहीण लग्नाची बाकी असं म्हणून आता पुन्हा करायचं आहे, पुन्हा पाऊल उचलायचं आहे म्हणून जिद्द घेतली आणि सहाच महिन्यात टाईम टू टाईम, तारीख ती तारीख, सहाच महिन्यात त्याने तीच नोकरी बी एस एफ फौजी म्हणून मिळवली.
शिकन घ्या तिला.